ही जी स्वराज्य संघाची मीटिंग आहे, हे हरीचे दास म्हणजे आमचे संतोष भाऊ आमच्या गावडेवाडीचं संप्रदायाचं वैभव आहे. त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव विनायकराव हे भजन सम्राट, गायक, पेटीवादक आणि पखवादवादक आहे आणि त्यांच्या सुनबाई, आदर्श सुनबाई सिद्धिताई ह्या हरिभक्त परायण प्रसिद्ध कीर्तनकार आहे. ज्याप्रमाणे सिद्धिताई आणि विनायक भाऊ म्हणजे सिद्धी विनायक यांना आणि संतोष भाऊंना एक गावडे घराण्याचं कुलदैवत, कुलदीपक शुभ, नाताचं नाव हे शुभ, हा लाभ झालेला आहे. जसं सिद्धी विनायकाचा मुलगा सिद्धीचा आणि रिद्धीचा शुभ आणि लाभ ही दोन मुलं, असा हा या कुटुंबाला लाभ झालेला आहे. आणि आज ह्या पवित्र दिनी आपल्या स्वराज्य संघाची, वारकरी संघाची आणि सनातन संघाची ही जी ह्या पवित्र ठिकाणी मीटिंग आपली सर्वांच्या पदाधिकाऱ्यांच्या, मग आपले सर्वांचे आराध्य हरिभक्त परायण बांगर महाराज असतील, त्याचप्रमाणे आपले vanaji bangar साहेब असतील, दिघे साहेब असतील, निगुट साहेब असतील आणि सर्वच पदी अधिकारी सर्वांची आपल्याला जो काय आळंदीला कार्यक्रम करायचा आहे त्याची संपूर्ण सर्वांच्या उपस्थितीत साधक बाधक चर्चा छानपैकी झालेली आहे. आणि छान होऊन इथं मीटिंग धरल्यामुळं संतोष भाऊंच्या मंडळीचं नाव आहे शोभा आणि माझ्या मंडळीचं नाव शोभा आहे आणि त्याच्यामुळं ह्या वास्तूमध्ये ही मीटिंग झाल्यामुळं अत्यंत शोभा त्यासाठी आलेली आहे असे. आणि त्यांच्या आजोबांचं, संतोष भाऊंच्या आजोबांचं आज पवित्र असं श्राद्ध आहे आणि त्यांचे वडील, त्यांचंही आपण जे आपल्या भूमीत जे माऊलींना सर्वश्रेष्ठ पद देतो असं त्यांच्या वडिलांचंही नाव ज्ञानेश्वर गोडाजी गावडे, म्हणजे संपूर्ण घरातच एक संप्रदायाचा वसा आणि वारसा चालत आलेला आहे. असो, मी जास्त बोलत नाही आणि आपण सर्व उपस्थित राहिल्याबद्दल मी आपल्या संघातर्फे आणि सनातन संस्थेतर्फे आपणा सर्वांचं अभिनंदन करतो आणि रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
बसून घ्या. आता झालाय भरपूर वेळ.